AN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त. श्री क्षेत्र बारालींग देवस्थान तामसा ता हदगाव येथे 250 क्विंटल भाजी, 100 ते 125 क्विंटल भाकरीचा महाप्रसाद घेण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक तसेच इतरही जिल्ह्यातील भाविक व इतर राज्यातून सुद्धा येथील भाजी भाकरीचा प्रसाद घेण्यासाठी येतात. चला तर मग आपणही घेऊया महाप्रसाद.
बारालिंग देवस्थानची आणि बरोबर वाढतच याच्यामध्ये आहे. दरवर्षीप्रमाणे फक्त कोरोनाच्या पिरियडमध्ये थोडंसं आम्हाला कमतरता होती. कोरोनाच्या बाद आता हे 2 वर्ष याच्यात चालू, 2 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. कमीत कमी आम्ही 300 क्विंटल भाजी बाहेरून खरेदी करून आणतो. उमरखेडला जातो, उमरखेडहून भाजी आणतो आणि आजूबाजूच्या खेड्यातून कमीत कमी 5-25 खेड्यातून आम्ही 200-250 क्विंटलची भाकरी तयार करतात. आमची कमिटी रातना दिवस येतं झटते आणि कमी 100-50 बाई येतं, 2 दिवस येतं भाजी निसण्यासाठी राहते. आम्ही भाजीमध्ये दुसरं कुठल्या प्रकारचं केमिकल किंवा मसाला पदार्थ असा कुठला टाकत नाही. त्यासाठी येणारे भाविक श्रद्धाने येतात आणि त्यांना वाटते कुठेतरी रोगराई आपली इथे कमी व्हावं आणि अशी भावना असल्यामुळे वरच्यावर वाढत चालले. कमीत कमी लाख 1.25 लाख पब्लिक या जागेवर आज प्रसाद घेणार म्हणजे घेणार. प्रशासन सज्ज आहे. प्रशासनाकडे कमीत कमी 150 पोलीस फोर्स आहेत. मॅडम कमलाताई येतं आरत उभे आहेत. त्याने रात्र दिवस 2 दिवस झाले त्यांना मेहनत घेतात आणि या जागेवर येणाऱ्या माणसाला प्रत्येकाला
ही परंपरा 155 वर्षापूर्वीपासून चालत आलेली आहे व आजूबाजूच्या पंचक्रोशीतले भाविक भक्त इथं खूप श्रद्धेने व भक्तीने येतात. जवळपास 250-300 क्विंटलची भाजी आम्ही इथं शिजवतो आणि 125-150 क्विंटलच्या भाकरी आम्ही कलेक्ट करतो. या भाजी भाकरीवर प्रत्येक येणाऱ्या भाविक भक्ताची एवढी श्रद्धा आहे की त्यांचं ते भाजी घेतल्यावर मन तृप्त होते आणि समाधान होते आणि या करी दिवसाची ते आतुरतेने दरवर्षी वाट पाहत असतात आणि दरवर्षी यात्रा ही संख्या वाढतच चाललेली आहे. आज जवळपास 1 लाखाच्या वर सुद्धा भाविक भक्त इथं उपलब्ध आलेले आहेत.
व मी त्यांना सर्वांना आवाहन करू इच्छितो, जसं यावेळेस केलं होतं मी की आम्हाला भाकरीची कमतरता जरा वाटत आहे म्हणून त्यांना आवाहन केलं, तर आम्हाला सर्वांनी मदत केली आणि आज आपल्याला भाकरी भरपूर इथं आलेली आहेत. तसंच दरवर्षी त्यांनी आम्हाला साथ दिली तर ते भाकरीचा सर्वांना प्रसाद मिळतो, जेणेकरून सर्व भक्तांना ते मिळेल, प्रसाद मिळेल, एवढं मी त्यांना विनंती. इथे जवळपास जेवढा भाजीपाला जेवढ्या नमुन्याचा आहे.
मकर संक्रांतीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि बाहेर सर्व बाहेर बाहेर गावचे जे लोक येतात ते अतिशय मन मोकळ्यापणाने येतात. आज नाही तर जवळपास 150 वर्षापासून परंपरा आहे आणि या परंपरेला आज जवळपास आज 150 वर्षापासून परंपरा असून या परंपरेसाठी या एवढे जरा लोक झटतात की आज आजूबाजूची जवळपास या भोकर सर्कल मधले, आष्टी सर्कल मधले, तामसा सर्कल मधले आणि आजूबाजूला हदगाव पासून इथं लोक येतात. नांदेड जिल्ह्यातले तर येतातच, पण इथून आपल्या आंध्रामधून सुद्धा लोक येतात. भाकरी जवळपास 150 क्विंटल आणि भाजी 300 क्विंटल असा समूह या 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 वर्षी तर माझ्या मते सर्वात जास्त म्हणजे 300 क्विंटलची भाजी झाली. हर वर्षी 250 क्विंटल होते, दरवर्षी वाढवारी. यावर्षी वाढलं होतं की भाकरी कमी पडतील, पण लोकांनी एवढं सहकार्य केलं आणि भाकरीचा पुरवठा एवढा जास्त झाला यावर्षी. आता भाकरी सुद्धा कमी पडणार नाही आणि भाजी सुद्धा कमी पडणार नाही. जवळपास 51 प्रकारच्या वनस्पती आहेत, कुठलंही केमिकल नाही. भाकरी भाजीमध्ये कुठलंही केमिकल नाही. सर्व भाज्या या निसून साफ करून रात्रीच्या वेळी महिलेने 2 ते 3 दिवस झाले इथं महिला आणि पुरुष मंडळीने भाजीची तयारी केली आणि आज हा प्रसाद सर्वांना मिळत आहे.